मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका अत्यंत क्रूर आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. एका निष्पाप चिमुरडीवर वय अंदाजे तीन वर्ष बलात्कार करून तिची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या नराधमी कृत्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने आरोपीला ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. डोंगराळे गावातील ही चिमुरडी खेळत असताना नराधमाने तिला लक्ष्य केले. तिच्यावर अमानुषपणे बलात्कार करण्यात आला. त्यानंतर आपले कृत्य उघड होऊ नये या भीतीपोटी आरोपीने अत्यंत क्रूरपणे तिच्या डोक्यात दगडाने ठेचून तिचा बळी घेतला. या घटनेमुळे मालेगाव तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याभरात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थ आणि विविध सामाजिक संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. आरोपीने केलेले हे कृत्य क्रूरतेचा कळस असून त्याने केवळ एका चिमुरडीचा जीव घेतला नाही, तर संपूर्ण मानवतेला काळीमा फासला आहे. या नराधमी कृत्यामुळे समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, या घटनेतील नराधमाला त्वरित कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज मंगळवार अठरा नोव्हेंबर रोजी जायखेडा पोलीस ठाण्यामध्ये नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास जलद गतीने करून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन आरोपीला कठोर शिक्षा देण्यासाठी तपास जलद करावा यासाठी संपूर्ण समाज आग्रही आहे. नागरिकांनी पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, आरोपीचा त्वरित तपास करून दोषारोपपत्र जलद गतीने दाखल करावे. या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा. आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी विशेष सरकारी वकील नेमून शासनाच्या वतीने प्रभावीपणे आणि सातत्याने पाठपुरावा करावा. या घटनेमुळे समाजात भीतीचे वातावरण असून नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. या घटनेच्या निषेधार्थ जायखेडा व परिसरातील सुवर्णकार यांनी आपली दुकाने श्रद्धांजली व निषेधार्थ म्हणून बंद ठेवून निषेध नोंदवला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
आज हृदयाला पिळवून टाकणारी अशी एक घटना काल आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आली आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात आजपर्यंत अशा घटना या कुठे घडल्या असतील किंवा घडू नये ही काळजी आपण पण घेणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच आपल्या सर्व पालकांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यानंतर अशी घटना करणाऱ्या नराधमांना फाशी व कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे अशी आम्ही सर्वांनी प्रशासनाकडे विनंती करून विनवणी करत आहोत. त्यानंतर माझं गाव पूर्ण पंचक्रोशीतील सर्व मंडळी या घटनेच्या निषेधार्थ जायखेडा पोलीस स्टेशन ते आले व साहेबांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे.
काल मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात जी दुर्दैवी घटना घडली, काळजाला पीळ पडेल अशी घटना घडली, त्या छोट्याशा प्रज्ञा दुसाने या मुलीवर जो अत्याचार झाला, अन्याय झाला, त्याच्या निषेधात माझा जायखेडा गाव संपूर्ण तीव्र असा संताप व्यक्त करते आहे आणि त्या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि त्या चिमुकलीला त्या न्याय मिळावा ही प्रशासनाला विनंती करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.